काका, मागच्या 2-3 दिवसामध्ये मी एक व्हिडिओ बघितला, BBC वाल्यांचा होता, सोपी गोष्टमध्ये. तर त्यांनी असं सांगितलं की भात शेतीमुळे मिथेन वायू तयार होतो. म्हणजे नेमकी ही काय भानगड, म्हणजे खरंच असं आहे की काय म्हणायचं त्यांना?
खरं म्हणजे भात शेतीमुळे मिथेन वायू तयार होतो असं ते म्हणत नाही आहेत. ते असं म्हणतात भात शेतीच्या पद्धतीमुळे मिथेन वायू तयार होतो. त्यांचा दावा असा आहे की तुम्ही भात शेतीला खूप पाणी लागतं आणि ते 50,000 लिटर वगैरे पाणी लागतं आणि त्या पाण्यामुळे जमिनीमध्ये जे काही सेंद्रिय कर्ब आहेत ते इनएरोबिक कंडिशनने कुजतात आणि मग त्याच्यातनं मिथेनची निर्मिती होते, असं त्यांचं मत आहे. प्रत्यक्षामध्ये हे अर्धसत्य आहे. ह्याच्यामध्ये हजारो वर्ष आपण भात शेती करतोय. जिथे जिथे जास्त पाऊस आहे तिथे भात शेती आहे. विषुववृत्तावरती सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे, सगळ्यात जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे विषुववृत्तावरती वनस्पतीचं वैविध्य तर खूप आहे. म्हणजे त्या चित्रणामधल्याच याचा विचार केला तर ते 1,40,000 भाताच्या जाती आहेत. कुठे झाल्या, हेतू काय? निसर्गातला प्रत्येक गोष्टीचा हेतू असतो. भात शेतीला पाणी नाही लागत प्रत्यक्षात, म्हणजे ते म्हणतात 50,000 लिटर पाणी लागतं, असं काही नाही आहे. भात शेतीमध्ये पाणी साठवल्यानंतर तणांचं नियंत्रण होतं, हा त्याचा एक पाण्याचा महत्त्वाचा उपयोग. आणि आपल्या सगळ्या पूर्वजांना, सगळ्या जगातल्या असं लक्षात आलं की पाण्यामध्ये भात जगू शकतो. म्हणजे ज्या माझ्या जमिनीच्या चढ उतारामध्ये ज्या जिथे पाणी साठतंय तिथे काय घ्यायचं, काय खायचं, तर त्यांना ते पीक सापडलं ते म्हणजे भात. की भाताचे झाडाचं वैशिष्ट्य तो पाण्यामध्ये जगू शकतो. तसे भात शेतीला पाणी लागतं का? नाही, नाही, भात पाण्यात जगतो. जर कोणी भात शेतीला पाणी देऊन भात करत असेल तर प्रत्यक्षामध्ये गणित जर आपण काढलं तर आत्ता महाराष्ट्रामध्ये जो ऊस करतात तो ऊस तर डुबवूनच ठेवतात. असंख्य पिकांना, कोरडवाहू पिकं सोडून ऊसासारख्या पिकाला सगळी धरणं वापरली जातात. आत्ता सगळ्या धरणाचं पाणी 80% ऊसाला जात आहे. मग ते आम्ही कॅल्क्युलेट करणार नाही का? आणि त्यांच्या याच्यामध्ये मी पण तो बघितला व्हिडिओ की मिथेन निर्मितीमध्ये भात शेतीचा वाटा 10%, मग 90% कशाचा वाटा आहे आणि त्यातलं मी काय बंद करावं? लक्षात घ्या की हजारो वर्ष शेती पद्धती त्याच्याशी जगण्याची पद्धती जोडली गेलेली आहे आणि जिथे जास्त पाऊस पडतो त्या पाण्याच्या प्रदेशामध्ये भात आणि उताराच्या प्रदेशामध्ये स्मॉल मिलेट, आत्ताच्या भाषेत स्मॉल मिलेट, नाचणी, वरी हे करण्याची प्रथा आहे हजारो वर्ष. ह्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर किती आहे हा एक कळीचा मुद्दा आहे. महाराष्ट्र राज्य किंवा देश असं म्हणतंय की हरितक्रांतीनंतर आपल्या मातीमधले सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी कमी होत आता 0.2 आहे. मग 0.2 किती कुजणार आणि त्यातनं मिथेन किती तयार होणार? जर मातीमध्ये 2% कार्बन असेल तर आपण एक वेळ ते म्हणतात ते विचार करू, ओके असं असू शकेल बरं का. त्यातलं परत दुसरं एक अर्धसत्य असं आहे की तो मिथोजेनिक जो बॅक्टेरिया आहे, अख्खी भात शेती कोकणामध्ये किंवा देशात डोंगरावर प्रदेशात जिथे जिथे आहे तिथे ते उन्हाळी पीकच नाही आहे आणि ती जमीन कोरडी ठणठणीत होते आणि काही ठिकाणी ती जमीन भाजली पण जाते. या भाजण्याच्या प्रक्रियेत आणि उन्हाने निर्जंतुक अर्धा तास संपली तसे निर्जंतुक झालं, मग तो जो बॅक्टेरिया आहे मिथेन तयार करणारा तो कसा जगेल? बाकीचे मेले आणि हा जगला, असं होत नाही ना. त्याच्यामुळे ते सांगतायत ते अर्धसत्य आहे. प्रत्यक्षात मी स्वतः जेव्हा गोबर गॅस केला, त्या गोबर गॅस केल्यानंतर गोबर गॅसच्या प्रक्रियेमध्ये मला एक नवीन अजून गणित सापडलं की गोबर गॅसमध्ये आम्ही शेण घातलं, पाणी घातलं, ते स्थिर राहिलं. त्यातनं पहिले 20 ते 25 दिवस फक्त कार्बन डायऑक्साईड तयार होतोय आणि तो मला सोडून द्यायला लागतोय आणि मग 20-25 दिवसानंतर मिथेनची निर्मिती होते. सगळ्या सगळ्या जगामध्ये पाऊस पडण्याचं प्रमाण जे असतं ते 7 जूनला सुरू झाला तो नवरात्रापर्यंत पडतच राहिला, असं कधीच होत नाही. पाऊस पडतो थांबतो, पडतो थांबतो. भारतामध्ये त्याला आपण म्हणतो की नक्षत्राप्रमाणे पाऊस पडतो. ते नक्षत्राचे 14 दिवसाच्या नक्षत्रात 2 चरण असतात, 7-7 दिवसाचे. 7 दिवस पाऊस पडतो, 7 दिवस पडत नाही. मग तिथे पाणी कसं साठून राहील? भाग 1. भाग 2, जेव्हा आकाशात पाऊस पडतो त्याच्यात ऑक्सिजनचं प्रमाण खूप असतं आणि तो ऑक्सिजन त्या पाण्यामध्ये मासे सुद्धा जगतात. मग ते मासे जगतायत तर मिथेन कसा तयार होईल? मिथेन तयार होतो, विद्यापीठामध्ये त्याचा अभ्यास झाला, तो अतिशय नगण्य होतो. कारण हे मी सांगितले तशी पहिली कारण की त्याच्यामध्ये जमिनीतलं ऑर्गॅनिक मॅटरच नाहीये, जमिनीमध्ये पाणी भरून राहिलंय. पाणी भरून भात शेती, कुठलाही शेतकरी भात शेती लावताना पाणी भरून ठेवतच नाही, ते पाणी येणं आणि जाणं हे सातत्याने चालू असतं. अशा 2-3% जमिनी आहेत की ज्याच्यामध्ये पाणी साठून राहिलं. असं जर असेल तर सर्व तलावांमध्ये पण मिथेन तयार होईल. मग दलदलीचे प्रदेश जे आहेत तिथे काय मिथेनच करतात का? तर असं नाहीये. हे त्यांनी सांगताना जे सांगितलंय की बांगलादेशमध्ये बटाटा खायला सांगितला, बटाटा खाऊन आजारी पडणार आहे. आणि तो जो शेतकरी त्या शेतामध्ये जिथे पाणी साठतंय तिथे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष भात करतोय, त्याला दुसरं पीक काय आहे? नाहीच आहे. मग त्यांनी उपाशी राहायचं का? का उलट तरी असंच पुरस्कार केला पाहिजे भाताचा की आपल्या पूर्वजांना भात साठलेल्या पाण्यामध्ये पण पीक घेता येतंय, असं तंत्र त्यांनी विकसित केलं. आज त्याच्या तंत्रामध्ये अनेक नवीन तंत्र विकसित झाले की ज्या तंत्रामध्ये 4 सूत्रे भात पद्धती आहे, गादी वाफ्यावर भात शेती आहे, SRT पद्धती आहे. या सगळ्यातनं भात शेतीची गुणवत्ता, उत्पादकता आणि होणारे प्रदूषणाचे परिणाम किंवा मनुष्यबळाच्या अभावी कमी खर्चात कसं भात शेती करता येईल हे सगळं झालेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये अजून एक गंमत त्याच्यात दाखवले की त्यांनी असे पाईप टाकले. आता हे पाईपचं पाणी शेताच्या बांधातनं पाणी तुंबवलंय, पाणी पुढच्या खालच्या शेतात जाते, त्याच्या पुढच्या खालच्या शेतात जाते, मग पाईप कशाला पाहिजे अजून? आणि पाईपचं पाणी सपाट प्रदेशात कुठल्या शेतात सोडायचं? म्हणजे हा एक वेगळ्या प्रकारचा विरोधाभास आणि गोंधळात टाकण्याची परिस्थिती निर्माण करण्याची रचना मला वाटतं त्याच्यात, की हे शेतकऱ्याला उत्पादन करण्यासाठी अजून काहीतरी वेगळे काहीतरी करा आणि हे वापरा, ते वापरा, ते वापरा, हे चुकीचं आहे. तो पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष जो करतोय त्या शेतीमध्ये पाणी साठतच नाही हो. दिवाळीनंतर म्हणजे काही वेळा भात तयार होत नाही कारण पाणी नाही आहे, मग मिथेन कसा तयार होईल? आणि हे सगळे जे आहे ते गहू आणि मका विकला जावा म्हणून आहे असं वाटायला सुरुवात होते की तुम्ही भात नका खाऊ, तुम्ही बटाटा खा, तुम्ही भात नका खाऊ, तुम्ही मका खा, तुम्ही भात नका खाऊ, गहू खा. हे असं नाही चालत. प्रत्येक प्रदेशामध्ये त्या प्रदेशामधलं कार्बोहायड्रेट ज्याला आपण म्हणतो ते वेगळे वेगळं असतं आणि तिथे जे आपण पीक लावतो ते पीक पावसावर आधारितच असतं. म्हणजे पाणी निसर्गाचं किती मिळणार आहे. तशा ते भाता शेतीला पाणी गवत मळण्यासाठी, तण मळण्यासाठी भाताला पाणी लागेल. डोंगराळ प्रदेशात कुठे पाणी साठतं? उत्तम भात डोंगराळ प्रदेशात होतात. वासाचे तांदूळ, डेहराडून राईस, डेहराडूनला काय पाणी साठतं? कारण पाणी समपातळीत राहतंय. तणांचं उत्तम नियंत्रण आणि सोबत जलसंधारण आणि मृदसंधारण हा भाताचा विषय आहे. तसे भात शेती जिथे सोडली तिथल्या विहिरीचं पाणी कमी होतं. भात शेती जिथे सोडली तिथे खायचं काय हा प्रश्न निर्माण होतो. आज भारतामध्ये सरकार दारिद्र्यरेषेखाली आणि जवळजवळ भारतातल्या 40% लोकांना अत्यंत अल्प दरामध्ये अन्न देते. त्याचा दुष्परिणाम असा आहे की भात शेती सुद्धा भात मला रेशनवरती 2 रुपयाला मिळतोय, म्हणजे भात कशाला लावू? आणि जमीन ओस पडायला लागले. तर हे ओस पडणं चुकीचं आहे. जी जी जागा आहे जिथे जिथे आहे तिथे तिथे काहीतरी हिरवं तयार करणं आणि त्या हिरव्यामधनं तापमान नियंत्रण करणं ही भात शेतीमधला सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. सगळी जमीन नाही तर भात नाही लावला तर जमीन धुपून जाईल आणि तिथे गवत माजेल, ते गवत मी काही खाऊ शकत नाही. मग भारतातली जी काही लोकसंख्या आहे त्याच्यातला हा भारत असा आहे, हा पूर्व किनारपट्टा, पश्चिम किनारपट्टी, हे सगळे लोक भात खात आहेत. मग ह्यांनी काय खायचं आणि काय पिकवायचं? कारण हे जे भौगोलिक हवामान आहे इथे दुसरं काही होणारच नाहीये. त्याच्यामुळे हे जे काही व्हिडिओ मला बघितला मी, काही प्रमाणामध्ये तो संभ्रम निर्माण करणार आहे. शहरवासी जे लोक आहेत त्यांना आधीच ते भात खाल्लं तर त्यांना असं वाटतं की मला डायबिटीस होईल, म्हणजे जाडा होईल. इथलं कुठलाही माणूस जाडा झाला नाही हो, कुठलाच नाही जाडा झाला. आणि ना इथल्या लोकांच्यामध्ये मधुमेहाचं प्रमाण जास्त आहे. इथे मधुमेह शहरवासियाचा आहे, कारण तो तशी एनर्जी जाळत नाही. मग आम्ही कॅलरीचं घड्याळ लावतो, कॅलरी किती जाळल्या, तर ते दोष शेतकऱ्याच्या माथी मारणं एक नवीन प्रथा निर्माण झाली की हे सगळं जे काय झालं ना, हा साला शेतकरी आहे ना त्याच्यावेळी होतंय. आम्ही स्वच्छ होत. म्हणजे त्या 10 एकर भात शेतीमध्ये जे काय मिथेन होईल अख्ख्या सीझनमध्ये, तेवढं मिथेन आणि तेवढं प्रदूषण वायूचं हा शहरातला माणूस करत असतो. म्हणजे मी भात शेतीच्या 3 महिन्यामध्ये मी 3 महिने गाडी चालवली माझी AC वाली, त्यात काय हो, तो जो AC मध्ये घातलाय तो वायू कुठला आहे? कार्बोफ्युरान, तरी ओझोनला नाही भोग पडत. मग तो जो 10 एकरवाला भात शेतकरी मोठा नाहीच आहे, अर्धा एकर, 1 एकर, 2 एकर. म्हणजे मी दरवर्षी दर महिन्याला प्रदूषण करणार आणि माथं फक्त शेतकऱ्यांनी भात लावला म्हणून असं झालं असं म्हणणार, हे चुकीचं आहे. मुळामध्ये तुम्ही आम्हाला हे पण सांगायला पाहिजे की ओझोनमधनं 10% मिथेनमुळे तोटा होतो, 90% काय आहे? चोराच्या उलटा बोंब आहेत, असं नाही चालणार. तो मदत करतोय सगळं ग्लोबल वॉर्मिंग कंट्रोल करायला. पूर येतात काय येत आहेत? पूर काय येत आहेत? जलवायू परिवर्तन, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, ते करण्याचा सगळ्यात जास्त वाटा शहरवासियांचा आहे, सगळ्यात जास्त वाटा वाहनाचा आहे. तुम्ही ते बोलत नाही आहेत का? म्हणजे जो काही बोलू शकत नाही त्या शेतकऱ्याच्या माथी आम्ही सगळं टाकणार आणि भात खाऊ नका, तांदूळ खाऊ नका, कारण तुम्ही मिथेन तयार करणार आणि ओझोनला भोग पाडणार. तर असं नाही आहे. आपण विचार करू, अभ्यास करू. शक्यता अशी सायन्स सांगेल एखाद्या की आता त्यांनी सांगितलं की आधारकर इन्स्टिट्यूटमध्ये तो मिथेन खाणारा बॅक्टेरिया मिळाला होता ना आणि तो वाढवत आहेत. त्यात त्यांनी दिलं उदाहरण की आम्ही इंद्रायणी तांदूळाला वापरल्यानंतर 7% उत्पादन वाढलं. अहो नाही केलं काहीतरी सुद्धा, तुम्ही केमिकल खतं घातले नाहीत तरी सुद्धा उत्पादन वाढतं. परंपरेमध्ये जे काही पिकाची उत्पादकता होती ती रेकॉर्डेड इंग्रजांनी डॉक्युमेंट केलेली 16 टनापर्यंतची होती. आपण संकरित भात वापरून 6 टनाच्या पुढे जात नाही आहोत. मग हे जे 1,40,000 जाती होत्या त्या वेगळ्या प्रदेशाच्या, वेगळ्या पाणी भरणाऱ्या जागेच्या, वेगळ्या पाणी नसलेल्या जागेच्या, आहारामधल्या लहान बाळाच्या, गर्भाशी स्त्रीच्या, बाळंत स्त्रीच्या, वृद्धाच्या अशा वेगळ्या कारणांसाठी वेगळ्या जाती होत्या. आम्ही त्या जाती तर ऑलरेडी बंद केल्यात. आता कुठल्याही शहरातल्या माणसाला विचारलं तो काय खातो, तो म्हणतो इंद्रायणी खातो, आणि उत्तर भारताचा म्हणतो बासमती खातो. बाकीच्या कुठे गेल्या? आणि आता त्याच्यावर एक मोठं संकट येतंय, ते कोणी बोलतच नाही आहे. ते मोठं संकट आहे GMO seed. भाताच्या GMO सीडला संशोधन ऑलरेडी झालंय. जागतिक दबाव भारतावरती आहे, भारताने तो स्वीकारला नाही म्हणून भारताला अमेरिकेपासून सगळे लोक टेरिफ हे GMO seed स्वीकारत नाही म्हणून आहे. आणि ते जर आलं तर आमच्या 1,40,000 जातीतल्या ज्या काही शिल्लक आहेत त्या पण संपतील. एकंदर जगाची रचना जी आहे त्या जगाच्या रचनेमध्ये माणसाला कळायला लागल्यापासून तो शेती करत करत जे काही बियाणे वापरतोय आणि आपल्याला वेगळे प्रकार सापडलेत ते सगळे हजारो वर्षातले या 5 ते 10 वर्षात संपतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त जे काही देशी बियाणे आहेत, प्रादेशिक बियाणे, देशी म्हणण्यापेक्षा प्रादेशिक बियाणे आहेत, ती वाचवून त्याच्यातनं कसदार अन्न तयार करून आपले बियाणे जपणं आणि आपलं आरोग्य निरोगी आनंदी तयार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते आपण करत नाही आहोत. आपण ते जास्तीचं आत्ता पिकवतोय आणि आजारपण वाढवतोय. अधिक धान्य पिकवा नाही, अधिक धान्य पिकवून आत्ताच्या स्थितीमध्ये भात शेती गरिबीत गेलेली आहे. भातामध्ये पुढच्या 2 वर्षाचा स्टॉक आहे. आपल्याला गुणवत्तेचं धान्य पिकवा हे घोषणा द्यायला पाहिजे, कारण आपल्याकडे ज्या गतीने असाध्य रोग वाढले ती गती भयावह आहे. ते नियंत्रित करण्याची रचना फक्त सुरक्षित अन्न, कसदार अन्नामध्येच आहे. ते प्रत्येक शेतकऱ्याने असं तयार करणं गरजेचं आहे की मला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे मी काहीतरी माझ्या शेतातल्या कोपऱ्यामध्ये हळदीपासून भातापर्यंत निर्मिती करेन. तर आपण परत एकेकाळी ज्या भारताला नाव होतं सुजलाम सुफलाम मलय शीतलाम, आपलं राष्ट्रगीत आहे. कुठे सुजल आज आहे? कुठल्या नदीचं पाणी अजिबात सुजल नाही. मग सुजल कोणी नाही केलं, कोणी बिघडवलं? मीच बिघडवलं. दुरुस्त कोणी करायचं? मीच दुरुस्त करेन. तर हे सगळे विचार करू आणि ते जे व्हिडिओ आहेत एक प्रकारे ते अवेअरनेस निर्माण झाला असं म्हणूया आपण, त्यांच्या दृष्टीने आणि माझ्या दृष्टीने पण, की अरे जग काय करतंय, मला काय गतीने काम करायला पाहिजे. तर धन्यवाद, अशी वेगळी फिल्म करून चर्चेला तोंड लावलं आणि आम्हाला पण जागरूक केलं आणि आम्ही पण विचार करायला सुरुवात करतो आता की बाबा आपण हे कसं काय कमी करू शकू, जर करत असेल तुमच्या मतानुसार तर. आणि तंत्र विकसित झालं तर नक्की शेतकऱ्याला ते स्वीकारायला आवडेल, कारण शेवटी जर ते 60% काय ना उत्पादन वाढणार असेल तर तो स्वीकारणारच ना. तर बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारलात की मला हा उत्तर कसं देऊ हा प्रश्न हे होतं, एक शंका पडली ती की कसं काय करूया आपण. तर आता तुमच्या माध्यमातून ते समाजापर्यंत पोचेल.
धन्यवाद काका. बऱ्याच लोकांना असे म्हणजे त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या होत्या, त्यांना पण कदाचित ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल.
बघूया आपण. धन्यवाद.